अंतरीचे घेतो गोडी, देवा कारणे भाव तस्मात, द्यावे न लगे फारसी वित्त, झाले एकचित्त तरी बहुत एवढ्यासाठी नका करू वाता हातगा, थोर प्रेमाचा भुकेला हाचे दुष्काळ तयाला. किती प्रमाण आपल्या भावाची कारण भावाची कारण भावबळे आकळे रवी नाकळे, हजार प्रमाण तुम्ही मला देऊ शकता. अर्थ काय, शुद्ध भावामुळं भगवान परमात्म्याच्या ताटातलं द्या गोपाळांच्या ताटातलं देवानं खाल्लं, उष्ट खाल्लं. तुम्ही एवढ्या माता इथं बसल्या तर आमच्या साहेबांच्या घरातली सगळी मंडळी आली, एवढ्या माता इथं बसलेल्या आहेत, नाशष्टीला उत्सवाला आल्यात, काला घेऊन जायचं आहे, घरचे लोक वाट पाहतात, दोन चार दिवस झाली इथं मुक्काम पडलाय, प्रदक्षिणा मारली, भजन केलंय, कीर्तन ऐकली. तुम्ही सगळ्या माता कढी सुंदर करता, कढी बरोबर आहे, कढी करता ना, कढी ताई, कढी कढी आजी नतनीवाली कर कढी चांगली. आम्ही पूर्वी महाराजांकडे शिकायला असायचो आणि मग महाराज आम्हाला सप्ताला पाठवलं बिडकीनला, ढोरकीनला, वाघाडीला, की सप्त्याच्या काल्यालाच असायची शिरा भात कढी. आता कढी राहिली नाही, आता लोक चांगल्या पंक्ती घालतात. पूर्वी शिरा भात कढी असायचं, ती कढी लय सुंदर असायची, टेस्टेड एकदम. तिला जिरे मावऱ्याची फोडणी असायची, चटकदार, अगदी हळद टाकलेली, वरून कढीपत्ता सोडलेला, फक्त ऐका तोंडाला पाणी नका येऊ देऊ, अशी टेस्टेड कढी आहे ना त्या पेंद्याच्या घरी केली होती. माझ्याकडे बघा, सगळ्या मातांनी माझ्याकडे बघा, सगळ्या पुरुषांनी बघा, ज्यांच्याकडे आवाज येतोय त्यांनी बघा, पहिलं चरण कळल तुम्हाला, अभंगच कळल, माझा प्रवास सुखाचा होईल, काला सफल होईल. ऐका ऐका, फार सुंदर आहे. मग त्या पेंद्याच्या घरी त्या आईनं चटकदार अशी फोडणी दिली. तो पेंदा दारात खेळत होता, कढीचा वास बाहेर आला आणि वेळ झाल्यामुळे आपले सहा वाजल्यामुळे धावतच गेला तो. आई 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 काय बनवलं? आई म्हटलं अरे चटक्याचं ऊन पडतंय ना, थोडा उन्हाळा वाढलाय ना, बेचाळीस तापमान झालंय ना, पण आपल्याला प्यायला थोडीशी कढी केली. असं का, दे बरं आई मला. आईला मागितली पोरानं की आईनं लगेच एका ग्लासात दिली गरम गरम कढी. फक्त ऐका, त्यांना असं ती ग्लासामध्ये घेतली, लक्ष असू द्या. आणि जशी शिवानंद बाबा त्यांनं ती तोंडाला लावली, शास्त्री बाबा, जशी जिभेची चव जिभेला लागली, त्या कढीची चव जिभेला लागली, इतकी भारी कढी झालती ऋषी महाराज, अगदी मीठ बरोबर सुगरणबाईनं करावी अशी, कोणताच पदार्थ कमी नाही, तिखट कमी नाही, मीठ कमी नाही, अत्यंत थोडी गोड, थोडीशी आंबट, थोडीशी चटकदार, अगदी हो तुम्हाला बरं वाटतं प्यायला घरी गेल्यावर करा, अशी टेस्टेड कढी झालेली आवडली. पण जशी कढीची चव लागली ना तसं त्या पेंद्याला वाटलं, राव एवढी सुंदर कढी माझ्या मित्राला किती आवडल, माझ्या कृष्णाला किती आवडल, माझ्या सख्याला किती आवडल. ऐका, याला म्हणतात मित्र, याला म्हणतात सखा. सुखामध्ये मित्राची आठवण आली पाहिजे, दुःखात मग तो आपोआपच काढतो. तुम्ही सुखात तुमचा मित्र आठवला की तो धावतच ढालीसारखा दुःखात येतो. सुखामध्ये मित्र केला पाहिजे. ऐका ऐका, जशी जिभेला चव लागली तसं त्या पेंद्याला वाटलं ही कढी माझ्या देवाला किती आवडल, माझ्या कृष्णाला किती आवडल. पण काय झालं, पेंद्याच्या आईचं आणि यशोदेचं झालं होतं कडाक्याचं भांडण. आपल्या मराठीत त्या दोघीचा होता छत्तीसचा आकडा, म्हणजे तीन तिकून आला की सहा जसं तीनकडे पाहत नाही, सहा मंदिराच्या मागून दत्त मंदिराकडून तिकडून स्टेडियम कोण पलीकडे जातो, तसा छत्तीसचा आकडा होता यशोदेचा आणि शास्त्री बाबा त्या, नामदेव बाबा त्या यशोदेचा आणि पेंद्याच्या आईचा. आता बरं आहे का, त्या पेंद्याला यशोदेकडे पोराकडे गेलेलं ते आईला आवडत नसायचं. पेंद्याच्या आईचं आणि यशोदेचं खटकलेलं, भांड्याहून कशाहून भांडण झालेलं, कडी तर न्यायची कृष्णाला, आई तर नेऊ देणार नाही, आता काय करावं म्हणून त्यांना आईला घुमायला सुरुवात. एखाद्याकडून काही मिळवायचं असेल ना तुम्हाला तर गोड बोलत जा बरं का. काही मिळवायचं असेल तर गोड बोललं पाहिजे. समाजामध्ये काही प्राप्त करायचं असेल तर गोड बोललं पाहिजे. गोड का गोड बोलल्याने सगळं मिळतं बरं का. साचा आणि मवाळ, मितुल्या आणि रसाळ. या विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
पुंडलिका वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान शांतिब्रह्म eknath maharaj की जय. विठाला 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 विठाला. आज हा काला आपल्याला जो ऐकायला मिळतोय, आज हा व्यवस्थित कुणाकडून काही मिळवायचं असेल तर गोड बोलावं लागतं. नेमकं साहेब या शब्दाला आले बरं. आपलं काय चिंतन नेमकं तिथं आलं आणि साहेबांचं काय आगमन झालं. आमचा विषयच असा चालला होता साहेब की कुणाकडून काही मिळवायचं असेल तर गोड बोलावं लागतं बरं. खरंच सांगतो, मधुरावाणी ओठी गोड बोलावं लागतं, संत सांगतात. तसंच झालं, त्या पेंद्यानं आईला बोलायला सुरुवात केली. आई काय तुझ्या हाताला चव ग म्हटलं, आई किती ग टेस्टेड कडी केली ग आई, किती ग मस्त कडी केली ग आई, आई किती ग छान. आई म्हटली घुमू नको मला, ती लई हुशार होती आई. आई म्हटली घुमू नको, मला माहिती आहे तुला आणखी पाहिजे तुझ्या मित्राला न्यायची, मी तुझ्या मित्राला सख्याला फिक्याला नेऊ देणार नाही, तुला काय प्यायची तर घरात प्यायची. आपल्याला पहिल्या चरणाकडे जायचंय, आमदार साहेब आलेले आहेत, एवढा गोड माहोल आहे, नाथ महाराज इथं अवतीर्ण आहेत, एवढे संत मंडळी कीर्तनाला बसलेले आहेत, महाराजांच्या रूपानं संतच आपल्याकडे आलेले आहेत. म्हणून सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका, फार गोड कथा आहे. कीर्तन हे हृदयापर्यंत गेलं पाहिजे, कथा हृदयापर्यंत गेली पाहिजे, तो भाव कळाला पाहिजे. ऐका ऐका घेऊन जा, काला सफल होईल. कशाला म्हणतात काला? ऐका ऐका झालं काय? आई मला तर देशील ना, तुला किती पण म्हटली पेंद्या, किती देशील मला? ग्लासभर घे, तांब्याभर घे, कढईभर घे, सगळी तुला आहे, पण मी वाटीत तांब्यात ग्लासात जगात मगात देणार नाही. आता पेंद्याचा नाईलाज झाला. पेंद्या म्हटलं आई मला एका तांब्यात दे, माझ्याकडे बघा. आईने एका तांब्यामध्ये कढी दिली आणि पेंद्यानं त्या तांब्याची कढी तोंडाला लावली. इथं असा सेंट्रल लॉक टाकला मजबूत, इथं इथं माझ्याकडे बघा. आणि इथं सेंट्रल लॉक टाकल्याबरोबर तोंडात कढी भरायला सुरुवात केली. तोंडात आता मला बोलायचं तुम्ही समजून घ्या. तोंडात कडी भरली, तांब्या दिला फेकून साहेब, आणि इतका फास्ट पळाला. ज्याला लवकर जायचं असताना त्याला लय अडचणी असतात कायम बघा. ज्याला लवकर जायचंय त्याला कायम अडचण. बैलगाडीवाला मधातच गाडी घालणार, मोटरसायकलवाला मधातच उभं राहणार. तसं त्या पेंद्याला ती कडी न्यायची देवाला, कुणी अडवायचं त्याला? पेंद्या, अरे गालाला काय झालं, गालफुगी आली काय? त्याला सांगता येत नसायचं. कसा तरी रस्ता काढत रस्ता काढत पोहोचला नंदबाबाच्या वाड्यावरती. भिंतीला हात लावून तो कृष्ण परमात्मा उभा होता. भगवंताच्या खांद्याला हात लावला. देवाने त्याच्याकडे पाहिलं, हे पेंद्याचं तोंड भरलेलं, हातानं इशारा केला आ करा. पेंद्यानं हातानं इशारा केला आ करा, आणि देवानं मोठा आ केला. ऐका ऐका, पेंद्यानं आपलं तोंड देवाच्या तोंडाला लावलं आणि आपल्या तोंडातली कडी देवाच्या तोंडात सोडून दिली. तुकोबारायांना म्हणावं लागलं, खाय त्यांची हा
उष्टावळे
खाय त्यांची
उष्टावळे ओ पाहता गोवळी पाहता गोवळी पाहता गोवळी पाहता गोवळी
हा हा वा वा
हो पाहता गोवळी पाहता गोवळी पाहता गोवळी पाहता गोवळी
टाळ टाळ हो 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 शाबास शाबास
करती नामाचे चिंतन
वा वा वा
करती नामाचे चिंतन
हो, विश्वाच्या मालकानं पाहता गोवळी खाय त्यांची उष्टावळी. व पेंद्याच्या तोंडातली कडी खाऊन टाकली. किती महाराज सगळे गोपाळ असेच आहेत. कान्होबा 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 रे कान्होबा निवडी आपुली गोधने कान्होबा रे कान्होबा निवडी आपुली गोधने,
कान्होबा रे कान्होबा निवडी आपुली गोधने, कान्होबा रे कान्होबा निवडी आपुली गोधने,
आपुली गो आपुली गोधने,
आपुली गोधने.
देवाचं गोपाळांचा संवाद व्हायचा, कधी भांडण व्हायचं. काय प्रेम महाराज, आपल्या तोंडातली कडी पेंद्या देतोय, कधी गोपाळांच्या बरोबर भांडण, पेंद्या बाकड्या बोबड्या सुद्धा म्या. हे देवाचे जे मित्र आहेत, हे देवाचे मित्र देवाशी कधी कधी भांडायचे, संवाद व्हायचा. एक दिवस असं भांडण झालं, गोपाळाचं.